आता व्हाल्टा शॉट मारत आहे, बघूया कसा मारतोय. मार रे, मार मार.
खिशात भर मालक येईल.
अरे खिशात भरू नका, सगळे का चिखला बापसाला कामाला लावा. चला घेऊन.
हॅलो गाईज, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज चिल्लर पार्टी आहे आपल्यासोबत आणि आज चाललो आहे आम्ही डोंगरावरती कायऱ्या पडायला. तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये दिसला असेल, आंब्याला मोर वगैरे आलेला आम्ही दाखवलेला आहे. आता तिथेच चाललो आहे कायऱ्या पडायला. चला डायरेक्ट तिथं स्पॉटवर जातो आणि तुम्हाला दाखवतो कशी काय मी एन्जॉयमेंट करतोय. चला, आपली सर्व चिल्लर पार्टी आली, त्यात आपला ऋषी भाव आहे, त्याच्यात चिल्लर पार्टी सर्व. हे बघ भावनो कायऱ्या, तर सर्व पोरं पाडतील. बघूया कोणाचा नेम लागतोय कायऱ्या पाडताना.
पल्ली बघ, पल्ली आहेत.
ए थांबा, ये ये खाली जाऊन डोका. वैभव वैभव व्हायचा बघा, वालटा शॉट, वालटा शॉट. ऐक मायला, वालटा शॉट. काहीच नाही वाढलं रे.
पाडताय दुसऱ्यांदा मालक आला तर मारत.
मालकाला तर झोडून काढणार आहे या पोरांना. काय खरं नाही कंडिशन. आंब्याला कायऱ्या काय ठेवली नाही, फक्त आता पानं ठेवली नाही झाडाला. हा बघा आंबा हलवायची पद्धत बघा. भाई ऋषी हलव, ऋषी ऋषी हलव, ऋषी आईच्या गावात.
हॅलो. ऋषी ऋषी आता ऋषी.
ऋषी.
ऋषी आता.
एक नंबर. भावात आंबे टाकत एक कॅच घ्या. एक नंबर. दोन आंब्यांचा घड भेटला आता. दोन आंब्यांचा घड. याद कर ना. एक नंबर. हे काय रे समजून ऋषीला माराल, ऋषीचा फोडा डोका. हे ऋषीला माराल तिकडे वरती. हे ऋषीच्या कायऱ्या पाडाल, हे ऋषीच्या कायऱ्या पाडाल वरती. आता व्हाल्टा शॉट मारत आहे, बघूया कसा मारतोय. मार रे, मार मार. I, व्हाल्टा. नेम भावाचा नेम काय लागला नाही, पण ते पोरांवरती पोरांना बांबू मारला नसता. कैरी ती एक एक पण पडली नाही. आंब्यावरती चढला आणि आंब्याचा मालक आला तर उतरायची कशी ते काही कळतच नाही. फाटले.
आंब्याचा मालक आला. उतर.
हे खिशात भर, मालक येईल.
अरे खिशात भरू नका, सगळे का चीक लागले का? बापसाला कामाला लावा. चला घेऊन वर. ए, आग्या.
लपा ये. होय, कोणतरी बघतोय वाटतंय, बघतोय. हे बा लपा, हे लपा, हे लपा.
म्हातारी.
भाऊ नाही तर काय रे, आम्ही एवढ्या पाडलेल्या आहेत.
ए कल्पेदा, आंब्याचा मालक आला ना तर आपल्याला व्हालटवल.
बोल ना. हाय.
काय रे, घेऊन लवकर पळूया.
ए, धावा ये, धावा ये.
घाबरू नका, म्हातारी आहे म्हातारी.
चला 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 ये, चला ये, चल ये, टेपरी चल ना, चल ना वरती चला ये. चला आता आम्ही निघालोय सर्व. चल चल, असू दे, काय नाही, चल राहू दे राहू दे, चला ये.
करून घेतली नाही.
हे पाडू नका एवढी मेहनत, हे मेहनतीने पाडलेले आहेत. चला ये चला. भावांनो, आता आमच्या कैऱ्या वगैरे पाडून झाल्यात आणि आम्ही आता चाललोय खायला. हे बघा, हे बघा, हे सर्व तर कैऱ्या वगैरे पाडून झाल्यात. हे बघा, यांच्या कैऱ्या बघा कुठे लावतायत. नक्की कैऱ्यात की काय काय कळत नाही.
ए, ताकद आहे काय?
धूर निघाला भावाचा, भावाचा धूर निघाला पण काय थांब थांब थांब.
थांब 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 थांब.
भावाचा धूर निघाला पण कैरी काय फुटत नाही. हात हात लागला दुखायला. नाद करा पण आमचं कुठं कैरी फुटतच नाही भावाची. बाट झाली वाटतं. गोट्याच्या ताकद आहे झाली त्यात. एक नंबर. हा, याची फुटली वाटतं कैरी. अरे काय, अरे हरिण कैरीचा चेंदा वेंदा केला.
अरे उलटा
कैरीचा हे करतोस की काय, मसाला करतोस का काय? ये मसाला करतो का काय कैरीचा?
कोय कुठं आहे? ही कोय आता आम्ही अरे ह्याला चीक आहे, चीक कसा काढायचा?
थांब, थांब.
अरे हा बघ, असं काढायचं. हा बघ किती लागला.
अशी ए अशी पद्धत आहे हे काढायची.
ए, गेलो असे बापसान काढलेला ना काय?
तू ये चीक काढायला इथे. तू ये दाखव.
नको काढावारा शाळेत पण आज आम्ही तसंच काढलेला आहे.
हा, फोडतो.
आता गेम चाललाय, बायको शोधण्यासाठी गेम चाललाय आणि एरिया वगैरे सांगतील बघा. हरी सांग घे आपला एरिया वगैरे कोणता कुठं कुठं.
परशुराम, चिपळूण, खेड आणि आंबडस.
ओके. ओके, आणि आता बघूया कोणाची बायको कोणत्या एरियात आहे.
चीक कसा
चल बरं.
ह्या बाजूला पडली की बायको दिसणार.
हा.
ह्या बाजूला पडली की बायको दिसणार.
ओके, कोणाची कोण?
कोय, कोय, कोय. राजची बायको कोणत्या सोय? केळलाय, केळलाय, केळलाय बघा.
आता कोणाची उडवायची?
माझ्यावर झाला.
ओके.
आता उडू आता काय?
कोय कोय कल्पनाची आयटम कुठली सोय?
आईच्या काय?
परशुराम, चिपळूण,
चिपळूण, चिपळूण, चिपळूण.
आपल्या.
डान्सर डान्स तिकडे करतो म्हणून तिकडची त्याला म्हटली.
आपला बघा, आंब्याच्या झाडावरती चढला आणि भावाला एक पण कैरी नाही. तोंड बघा, भावाचा सॅड झालाय. काय करायचा, नाद नाही. चला.
आयटम सोडून गेली.
कैऱ्या नाही दिली. झाडावर एवढं चढला, तुम्हाला पाडून दिला, पण कैऱ्या कुठे त्याला भेटल्या आहेत? तुम्ही सर्व घेऊन गेलात. काय करायचं आता?
मला वाटलं आयटम सोडून गेली.
आयला असं आहे काय? असा नाही काय विषय. भावानो, सनसेट पॉईंट बघा, मस्त की व्ह्यू आलाय. आणि ह्या साईडला सर्व आपली MIDC आहे. हे बघा, हे सर्व आपली MIDC सर्व कंपनी आहेत इकडे या साईडला. हे बघा, आणि आपल्या हायवे आणि ह्या इकडे काय बिल्डिंग दिसत आहेत ते आपल्या पिरोटे स्टॉपवरचे आहेत. बाबा म्हणतोय याच्यातले सर्व झाडे आहेत ते मीच घरात नेणार आहे आणि बारके आहेत ना सर्व लहान पोरांना देणार आहे.
मी काय
बघा भावाचा गेम बघा.
नाही, मी काय पाडलं नाही, सगळे मी पाडले एकटे. त्याला हौरा आहे.
काय ना चोद्या, ह्या भाव हावरा आहे आपला.
हरिबोट.
बाबूदा कैरी दे.
मयूर बेटे.
रडून कैऱ्या दिली नाहीत. आता आता भावाचं तोंड बघा, खुश झालाय हा. स्माईल बघा ना भावाची, आता खुश, हॅपी.
भावाला हागाय झाली आता. भावाला हागाय झाली आता, तो कैरे घेऊन हागाय झाली.
आता डायरेक्ट बाथरूम मध्ये.
मी बोलतो तर मी बोलतो. भाव इथे नाराज झालेला, त्याला कैऱ्या दिलेल्या त्या आणि अर्धे कैऱ्या खाऊन आता नेलेल्या त्याला आता हागाय झाले तर घरात जाऊन हागल.
पण कैऱ्या खायत काय धागणार हा? कैऱ्या खायत काय धागणार तो?
आणि तो बघा कसा हागाय जातोय.
ची मला काय कैऱ्या ठेवली नाही. यांची चड्ड्या खाली येत आहेत, चड्ड्या खाली येत आहेत, पण कैऱ्या काही एक पण सोडली नाही. मला एक पण ठेवली नाही कैरी.
त्याचा पडला की इथं लाव असा.
हॅलो भावनो, आमचा ब्लॉग कसा काय वाटतो तो कमेंट्स करून सांगा आणि आम्ही डायरेक्ट तुम्हाला आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला तर आतासाठी बाय बाय. आणि हा आपला पब्लिक सर्व आता घरी चालले. हे बघा, आम्ही डायरेक्ट तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्येच भेटणार आता. हा आपला सर्व पब्लिक फुल सपोर्ट आहे भावांचा आपल्याला. चला, बाय बाय.